शेतकरी मित्रांनो, टोमॅटोचे उच्च विक्रीयोग्य उत्पादन मिळवण्यासाठी मुळांचा विकास, लवकर वाढ, फुले आणि फळ धारणेदरम्यान संतुलित पीक पोषण हे अत्यंत गरजेचं आहे. याच विषयावर प्रकाश टाकणारा महाधन सॉल्युटेक आयोजित महाधन प्रश्न शृंखलेतील आजचा आमचा प्रश्न, टोमॅटो फळाचा एकसारखा रंग आणि चांगली चमक येण्यासाठी काय कामगती केली पाहिजे?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, टोमॅटो फळाचा एकसारखा रंग आणि चांगली चमक येण्यासाठी काय कामगती केली पाहिजे याबद्दल बोलू. टोमॅटो फळाची गुणवत्ता ही फळाची चमक आणि रंग यावर ठरवली जाते. फळाची चमक तसेच रंग चांगला मिळण्यासाठी झाडातील कर्बोदके बनवणारी कार्यक्षम पानांची संख्या किती आहे यावर अवलंबून आहे. फळाची उत्तम गुणवत्ता मिळण्यासाठी पुढील काही बाबी लक्षात घेतल्या पाहिजे आणि कामगती केली पाहिजे. लागवडीतील अंतर चांगले ठेवण्यासाठी हवा खेळती राहणे गरजेचे आहे. तसेच कार्यक्षम पानांची संख्या चांगली मिळते. फळांच्या गुणवत्तेवर थेट परिणाम करणारे अन्नद्रव्य जसे नत्र, पालाश आणि कॅल्शियम सोबत सूक्ष्म अन्नद्रव्याचा योग्य प्रमाणात सुरुवातीपासूनच वापर केला पाहिजे. त्यासाठी सोल्युटेक टोमॅटो स्पेशल ग्रेड 2चा वापर अत्यंत लाभदायक राहील. शेतकरी मित्रांनो, टोमॅटोविषयी आणखीन काही प्रश्न आपण भविष्यातही पाहणार आहोत. तोपर्यंत बघत राहा महाधन प्रश्नशृंखला. धन्यवाद.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या महाधन चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि यशाचा महामार्ग जाणून घ्या. आणि हो, नोटिफिकेशन बटनावर क्लिक करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा.